नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे चारशे चाळीस क्विंटल, जास्तीचा दर मिळाले एक हजार दोनशे रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आली आहे अकरा हजार नऊशे तीन क्विंटल, किमान दर सात सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे तीनशे दहा क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.